नमस्कार, कदम रिअल्टीमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आम्ही तुमच्यासाठी जी जमीन दाखवणार आहोत ते आहे ओरोस, Sindhudurg जिल्ह्याच्या ठिकाणी. शहराजवळील एक उत्कृष्ट असा हा पंधरा गुंठ्यांचा प्लॉट आहे आणि तोही मुंबई गोवा हायवेपासून फक्त दहा मिनिटाच्या अंतरावर आणि तोही फक्त अति कमी दरामध्ये, म्हणजे दोन लाख प्रति गुंठे या आकर्षक दरात. या प्लॉटमध्ये जाण्यासाठी रोडही आहे. ही जमीन ओरोसमधील प्राईम लोकेशनमध्ये असून मुंबई गोवा हायवेपासून अगदी काही अशा अंतरावर आहे. शहरातील शांत आणि सुंदर असं हे वातावरण आहे. तिथे शाळा आहे, कॉलेज, इंग्लिश मीडियम, मार्केट आहे, I T I college, hospital, Z P, medical college, civil hospital अगदी काही मिनिटाच्या अंतरावर आहे. परिसरात वेगाने होणारा विकास जर पाहता भविष्यात शंभर टक्के गुंतवणुकीसाठी ही जमीन अतिशय चांगली आहे. आता एकूण क्षेत्रफळ जे या जमिनीचं आहे ते पंधरा गुंठ्यांचं आहे. जमीन अगदी सपाट आणि ताबडतोब बांधकामायोग्य आहे, कारण ही जमीन चढ उतार नाही, कारण ही जमीन अगदी पाणथळ म्हणजे सपाट अशी आहे. हा रस्त्याला लागूनच प्लॉट आहे. या प्लॉटची मालकाजवळ सग सर्व कागदपत्र ओके आहेत. स्वतंत्र असा सातबारा पण आहे. या लोकेशनमध्ये जमीन मिळणं म्हणजेच खरंच मोठी ही संधी आहे आणि किंमतही अत्यंत आकर्षक कमी दरात अशी आहे. फक्त फक्त आणि फक्त प्रति गुंठा दोन लाख रुपये. बजेटमध्ये उत्तम गुंतवणूक आणि भविष्यात ही एक चांगली सुवर्ण संधी चालून आलेली आहे. ही जमीन आता कशासाठी योग्य आहे तर घर बांधणीसाठी, इमारत किंवा कोणतंही व्यवसाय करा करायला ही जमीन अतिशय भविष्यातील एक गुंतवणूकच ठरेल.
आता ही जमीन खरेदी करीत असताना तिथे वाडी वस्तीही जवळ आहे. तर अशा ह्या जमिनीचा जो आपल्याला आम्ही माहिती देत आहोत ती ताबडतोब तुम्ही या माहितीसाठी किंवा प्रत्यक्ष पाहण्यासाठी खालील दिलेला जो नंबर आहे या नंबरवर तुम्ही कॉल करा व संपर्क साधा. धन्यवाद.